मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडासा आल्याचा तुकडा टाकला, मीठ टाकलं आणि हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलं. इकडं या ताटामध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाट्या रवा घेतलेला आहे. बरोबर 2 वाट्या रवा घेतला आहे. म्हणजे गव्हाचं पीठ आणि रवा दोन्हीही मी समप्रमाणामध्ये इथं घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी काय केलं, थोडंसं अर्धा चमच्याला थोडा कमी खाता सोडा टाकून घेतला आहे. 1 वाटी दही टाकलं. त्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक ठेचा करून घेतला होता तो टाकला, जिरी टाकली आणि हे पिठामध्ये छान मिक्स करून घेतलं. पीठ आणि त्या रव्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आता मळून घ्यायचे. असं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी माझ्याकडून काय झालं, मी जे ओल्या खोबऱ्याचा किस करून घेतला होता तो टाकायचा राहिला होता, तो आता मी याच्यामध्ये मिसळून घेत आहे. आणि हे खीस आणि मिसळून मी हे पीठ छान आता अशा पद्धतीने मळून घेतले. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवून घेऊ, कारण आपण त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तो छान फुलला पाहिजे, म्हणून ते थोडा वेळ बाजूला ठेवून घेतलं आहे. तोवर आपण इथं काय करू, चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी मी इथं ओल्या खोबऱ्याचे काप करून मिक्सरच्या भांड्यात घेतले, थोडंसं डाळ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये ते 2-4 हिरव्या मिरच्या टाकल्या, लसूण टाकला, मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकून घेतली आणि हिरवीगार अशी कोथिंबीर टाकली. आणि हे सगळं मिश्रण काय केलं, थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं, एकदम त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि ती बाउलमध्ये काढून घेतली. आता मी आपल्याला जेवढी चटणी पातळ हवी आहे तेवढं पाणी टाकून मी मिक्सरचे भांडं विसळून पाणी टाकून घेतलं आहे. आता इकडं पॅनमध्ये मी तडक्यासाठी काय केलं, तेल ओतून घेतले. त्यामध्ये मी थोडीशी उडदाची डाळ टाकली आहे. उडदाची डाळ लालसर होईपर्यंत तळून घेतली आणि मग त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली. जिरी मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर मी त्यामध्ये लाल मिरच्यांचा चांगला तडका देऊन घेतला.
आता लाल मिरच्या टाकायच्या. लाल मिरच्यांचा चांगला तडका देऊन घेतला आणि हा तडका आता आपल्याला ह्या चटणीमध्ये टाकून घ्यायचा. तो आता मी ह्याच्या चटणीमध्ये टाकून घेतला आहे. पहा किती छान दिसती आपली चटणी. आपली चटणी तयार. आता इकडं तोपर्यंत काय झालं, पीठ छान आपलं भिजलेलं आहे. त्यामुळं मी काय केलं आहे, वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्या पिठाचे आता छान छान मेदूवड्याच्या आकाराचे वडे करून घेत आहे मी इथं. पहिला वडा आपला मी करून घेतलेला आहे. बघा या अशा पद्धतीने वडे करून घ्यायचे. आता हे वडे मी काय केलेले इथं ते आता मी कढईत टाकून एक एक करून तळून घेते. हे वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो अशा पद्धतीनेच राहिली पाहिजे, म्हणजे वडे आतपर्यंत छान तळले जातात. अशा पद्धतीने मी वडे मस्त तांबूस रंगावर तळून घेत आहे. वडे आपले तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. या अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेतलेत. आता आपण सर्व करू. आता हे वडे आम्ही काढून घेत आहे आणि त्याच्यासोबत ही मस्तपैकी ओल्या नारळाची अशी चटणी. आपले वडे तयार आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते, कसा क्रिस्पी आणि मस्त झाला आहे. अगदी आतपर्यंत एकदम क्रिस्पी मऊ अशा पद्धतीने हे वडे झालेले आहेत. तुम्ही पण करून.